ठरलं तर मग या मालिकेच्या आत्तापर्यंतचा जबरदस्त भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. हो, मधुभाऊंना इकडून तिकडून काहीच पुरावे न भेटल्यामुळे मधुभाऊंनी डायरेक्ट DNA test केलेली आहे. हो, आणि मधुभाऊंच्या DNA टेस्टचे रिपोर्ट ज्या वेळेला समोर आलेले आहेत त्यावेळेला सत्याचा महाभयंकर खुलासा झालाय. एका पाठोपाठ एक प्रिया तर जेलमध्ये गेले, पण त्यानंतर प्रिया जेलमध्ये गेल्यावरती एक एक जे काही भयानक खुलासे होत आहेत त्यात मधुभाऊंनी DNA test कशी केली, त्या DNA टेस्टचे रिपोर्ट आल्यावरती मग मात्र सगळ्यांची काय प्रतिक्रिया होती, सगळं सगळं पाहू. मधुभाऊ खूपच अस्वस्थ असतात, कारण त्यांना ते गाठोडं सापडत नसतं. आणि मग मधुभाऊ आता इकडे सांगायला लागतात, काय गं कुसुम, मला कळत नाही आहे की आपल्या साऊबाळाचं गाठोडं नाही आहे, मला समजतच नाही आहे की साऊबाळाचं गाठोडं गेलं तरी कुठे. यावरती मग आता कुसुम सांगते, मधुभाऊ बाकी सगळ्यांची गाठोडी आहेत का? यावरती मधुभाऊ म्हणतात, कुसुम फक्त आणि फक्त साऊबाळाचं आणि त्याचबरोबर त्या प्रियाचं गाठोडं नाही आहे. आता मात्र इकडे मधुभाऊंनाच बोलता बोलता क्लू सापडतो, अच्छा म्हणजे हिनेच तर आता माझ्या साऊबाळाचं गाठोडं जप्त तर नसेल ना केलं. आणि ते कुसुमला म्हणतात, ते काही नाही आहे, मला ना आता ते गाठोडं शोधलंच पाहिजे. यावरती कुसुम म्हणते, काय माहिती त्या प्रियानेच काहीतरी गाठोड्याचं केलं असेल तर. मधुभाऊ म्हणतात, तुला पण तेच वाटतंय ना जे मला वाटतंय? मला सुद्धा सेम असंच वाटतंय की प्रियानेच काहीतरी केलेलं आहे, पण मला ते गाठोडं शोधलंच पाहिजे. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे कुसुम की तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आता सायलीचे खरे आई बाबा भेटतील असं वाटतंय का? त्यावरती ते म्हणतात, वाटतंय नाही, खरे आई बाबा मला जवळजवळ भेटल्यासारखेच आहेत, पण ते गाठोडं भेटलं पाहिजे. कुसुम म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का मधुभाऊ, तुम्ही जर का तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये ती कशी काय आली, काय आली, तारीख हे सगळं शोधलं ना तर कदाचित उपयोग होईल. त्यानंतर मग आता मधुभाऊ कुसुमचे बोलता बोलता बोलतात, काय गं कुसुम, तुला माहिती आहे काय गं, म्हणजे ही प्रिया तन्वी म्हणून गेली तेव्हा काय काय तिने हे दिलं? यावरती आता इकडे प्रियाचं सगळं विषय निघाल्यावरती मग कुसुम बोलता बोलता बोलले, मला सायली बोलली होती की त्यांचे काही DNA report केले होते. आता मधुभाऊंच्या डोक्यामध्ये विषय यायला लागतो. मधुभाऊ विचार करतात, अच्छा ही तर एकदम बेस्ट उपाय आहे, साऊबाळा आणि आता रविराज किंवा प्रतिमाताई यांचं जर का मी DNA sample देऊन DNA केले तर, असं म्हटल्यावरती या सगळ्यामध्ये मला जावई बापूंची मदत घ्यावी लागेल, कारण जावई बापूंनी सांगितल्याशिवाय किंवा जावई बापू या सगळ्यामध्ये मला मदत केली तरच मी हे काम करू शकेन, असं आता ते म्हणायला लागतात. ते नंतर आता इकडे लगेचच भेट घे अर्जुनची. दुसऱ्या दिवशी ते अर्जुनला बोलवून ते सांगतात, जावई बापू, मला काहीतरी गोष्टींचा तुमच्याकडून खुलासा पाहिजे. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, बोला मधुभाऊ, काही चिंतेची गोष्ट आहे का? यावरती मधुभाऊ म्हणतात, तुम्ही माझी एक मदत करू शकाल का साऊबाळाचे आई वडील शोधण्यासाठी? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, बोला मधुभाऊ, तुम्ही फक्त सांगा काय करायचं ते. यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात, एक DNA taste करायची आहे, ती करून आणू शकाल का? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही मला सॅम्पल द्या, मी नक्कीच करेन, पण मला सांगा ना, सायलीचे आई वडील सापडलेले आहेत का तुम्हाला? यावरती मग लगेचच आता मधुभाऊ सांगतात, जोपर्यंत DNA taste करून येत नाही मी काही सांगू शकत नाही आहे. मी तुम्हाला जे सांगितले ना ते फक्त कराल तुम्ही. यावरती आता अर्जुन म्हणतो, हो तुम्ही मला सॅम्पल द्या, सॅम्पल दिल्यावरती पुढचं काम मी कर. इकडे तोपर्यंत मधुभाऊंना चैन पडत नाही. मधुभाऊ फोन करतात रविराजांना. रविराजांना फोन केल्यावरती मधुभाऊ आता सांगायला लागतात की हे बघा रविराज, मला तुमची उद्या जरा भेट घ्यायची आहे तन्वीच्या संदर्भात. यावरती रविराज म्हणतात, तन्वीच्या संदर्भात आता काय आहे तुम्हाला बोलायचं मधुभाऊ? यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, खरं सांगू का तर थोडंसं बोलायचं आहे, तुम्ही भेटाल का मला? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भेटण्यासाठी मधुभाऊंना तयार होत आहेत ते म्हणजे रविराज. मग रविराज सांगतात, ठीक आहे, मी प्रतिमाला घेऊनच येईन, म्हणजे खरं तर मला पण बोलायचं आहे. मग ते प्रतिमाला सांगतात की मधुभाऊंचा फोन आला होता, काहीतरी त्यांना आपल्याशी बोलायचं आहे आणि त्याच संदर्भात आता इकडे त्यांना आपल्याशी बोलण्यासाठी काही गोष्टींचा खुलासा हवा आहे. यावरती प्रतिमा म्हणते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, आपण जाऊया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा आणि रविराज मधुभाऊंना भेटायला येतात. मधुभाऊंना भेटायला आल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, रविराज म्हणजे ना तुम्ही तन्वीला DNA taste केली होती, मला अजून एक टेस्ट करायची आहे, तर तुम्हाला खरं सत्य समजून देण्यासाठी. यावरती मग रविराज म्हणतात, कसली टेस्ट, काय टेस्ट, कशाबद्दल तुम्हाला बोलायचं आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, ते सगळं सगळं मी तुम्हाला सांगेन, पण तुम्ही मला DNA सॅम्पलसाठी केस वगैरे किंवा जे काही डॉक्टरांना हवं आहे ते देऊ शकाल का? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, मधुभाऊ तुमच्या डोक्यात काय चाललंय माहीत नाही आहे, पण कसलीही DNA taste करण्यासाठी सॅम्पल द्यायला मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, मी तुम्हाला सॅम्पल द्यायला तयार आहे, असं ते म्हणायला लागतात. त्यानंतर मधुभाऊ आता इकडे त्यांचे केसांचे सॅम्पल दोघांचे घेतात आणि त्यानंतर मग आता सायलीची भेट घेतात. ज्यावेळी मधुभाऊ सायलीची भेट घेतात तेव्हा मधुभाऊ सांगायला लागतात, मला काय वाटतं माहिती आहे का साऊबाळा, मला ना आता काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, तुझे खरे आई-बाबा मला शोधायचे आहेत. यावरती सायली म्हणते, खरं तर मधुभाऊ मलाच तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणजे त्या दिवशी सुद्धा आता तुम्ही ज्या प्रकारे म्हणजे रिॲक्ट केलं ना, मला थोड्याशा या गोष्टी वेगळ्याच वाटल्या. म्हणजे बघा ना, त्या दिवशी सुद्धा डोक्यावरती हात ठेवून तुम्ही जे काही पुटपुटलात, तुमच्या डोक्यात काही चालू आहे का? मधुभाऊ तुम्हाला कोणती गोष्ट सतावते आहे का?
काय नक्की मधुभाऊ तुमच्या डोक्यामध्ये? मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा, ते काही मी तुला सांगू शकत नाही आहे. मी तुला एकच गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजे तू एकच गोष्ट करायची आहेस. मला फक्त आणि फक्त तू एक केसाचा सॅम्पल दे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, मधुभाऊ तुमच्या डोक्यात तरी काय आहे? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता मधुभाऊ सांगायला लागतात, खरं सांगू का तर ना आहे माझ्या डोक्यात काहीतरी, पण आत्ता आत्ता मात्र मी हे सगळं तुला सांगू शकत नाही आहे. मला आता थोडासा वेळ हवा आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, सायली ठीक आहे, तुम्हाला जर का सॅम्पल हवे असतील तर मी द्यायला तयार आहे. कुणाची माझ्या आई वडिलांचा काही शोध लागण्याची इकडे शक्यता आहे का? मधुभाऊ म्हणतात, हो, तुझ्या आई वडिलांचा शोध लागलेला आहे बाळा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ते सॅम्पल घेऊन मधुभाऊ अर्जुनकडे येतात. ज्या वेळेला मधुभाऊ अर्जुनकडे येतात आणि ते सांगतात, जावई बापू हे सॅम्पल. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ सायलीचे आई वडील कोण आहेत? यावरती आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, मी खरंच तुला सांगू शकत नाही तुम्हाला जावई बापू की कोण आई वडील आहेत ते, पण ज्या वेळेला DNA report येतील ना त्याच वेळेला ती सॅम्पल मी कुणाकडून घेतलेत, काय घेतलेत हे सगळं मी तुम्हाला सांगेन. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन आता ते रिपोर्ट आपल्या हातात घेतो. ज्या वेळेला अर्जुन ते रिपोर्ट हातात घेतो आणि त्यानंतर तो विचार करायला लागतो की काय मधुभाऊंच्या डोक्यामध्ये, मधुभाऊ मला खरं का सांगत नाहीयेत, नक्की मधुभाऊंचं काय चाललंय, असा आता तो विचार करत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मधुभाऊंनी कुणालाही काही सांगायचं नाही, हे सगळं गुप्त ठेवायचं असं सांगितलेलं असतं. त्यानंतर मग आता ते रिपोर्ट हातात आल्यावरती किंवा ते सॅम्पल हातात आल्यावरती अर्जुन ते सॅम्पल लॅबमध्ये टेस्टिंगसाठी देतो. त्याच वेळी इकडे मधुभाऊ पुन्हा एकदा रविराजांच्या घरी येतात आणि ते रविराजांना सांगायला लागतात, मला काही गोष्टींचा तुमच्याकडून खुलासा पाहिजे. रविराज म्हणतात, बोला ना मधुभाऊ, तुम्ही जे काही बोलाल ते मला मान्य, म्हणजे तुम्ही जे काही सांगाल ना त्या गोष्टी ऐकायला मी तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच मधुभाऊंना सांगायला लागतं, म्हणजे मधुभाऊ सांगायला लागतात, खरं सांगू का तर ज्या वेळेला माझ्याकडे तुमची तन्वी म्हणजे माझी प्रिया आली ना त्यावेळेला ती आता ज्या दिवशी आली ती दिवशी तुमच्याशी मॅचच होत नाही आहे. त्यावरती रविराज म्हणतात, हो मधुभाऊ, कारण ना त्या दिवशी म्हणजे ती एका दुसऱ्या बाईला सापडली होती आणि ती दुसरी बाई तुमच्याकडे घेऊन आली ना. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, तुमच्यासोबत हा सुद्धा फ्रॉड झालेला आहे, असं काहीच घडलेलं नाही आहे. मुळातच माझ्याकडे प्रिया आली होती ती एका गुंडांनी पळवून, कोणती बाई वगैरे नाही आली. मधुभाऊ म्हणतात, हे असंच आहे. त्यावरती रविराज म्हणतात, मला कळत नाही तुम्हाला काय बोलायचं आहे. यावरती रविराज सांगायला लागतात की आम्ही तर तिची DNA test केली होती. यावरती आता इकडे सांगायला लागतात लगेचच मधुभाऊ की DNA test तर मी करणार आहे. यावर रविराज म्हणतात, म्हणजे म्हणजे मला खरंच काही कळत नाही आहे मधुभाऊ, काय चाललंय तुमचं?
मधुभाऊ म्हणतात, मला शंका आहे की जे काही तुम्हाला पुरावे प्रियाने दाखवलेत ना ते पुरावे चुकीचे आहेत. यावरती प्रतिमा म्हणते, म्हणजे? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, कारण जे पुरावे प्रियाने दाखवलेत ना ते पुरावे आता इकडे वेगळ्याच माणसाचे आहेत. म्हणजे तिने जे काही केलंय ना ते सगळं खोटारडेपणा केलाय. आश्रमातली एका मुलीची ओळख घेऊन तिने आता ती ओळख आपली स्वतःची घेतलेली आहे. यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय मधुभाऊ, हे कसं शक्य आहे? मधुभाऊ म्हणतात, हो, आश्रमातून दोन गाठोडी गायब आहेत. एक म्हणजे आता इकडे तुमच्या प्रियाचं आणि अजून एका मुलीचं. मग त्याच मुलीचे DNA sample मी तुमच्यासोबत चेकिंगसाठी दिलेत. आता मात्र रविराज म्हणतात, मधुभाऊ तुम्ही खूप मोठी गोष्ट चुकीची करताय, असं काहीही नाही आहे. म्हणजे जरी प्रिया आता आमच्यासोबत तन्वी चुकीची वागली असली ना तरीसुद्धा तीच तन्वी आहे. मी शहानिशा केले, फक्त DNA test नाही तर मी तिचे सगळे पुरावे पण बघितलेत आणि त्याचबरोबर तिची जन्मखूण पण. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, हे बघा मला ते काही माहीत नाही आहे, पण मी आता ज्या मुलीचे DNA sample दिलेत ना ती मुलगी आता तुमची मुलगी आहे असा मला संशय आहे. त्याचे रिपोर्ट 2 दिवसात येतील आणि मग त्यानंतर जे काही खरं आहे ते सगळ्यांच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. मी खरं सगळ्यांच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणत मधुभाऊ आता इकडे खूप मोठा खुलासा करतात. त्यानंतर मग आता वाट पाहायची असते ती म्हणजे DNA report. आता इकडे अर्जुन चैतन्याला DNA report आणण्यासाठी पाठवतो. सगळेजण वाट पाहत असतात. सायली म्हणत असते, अर्जुन सर काय चाललंय तुमचं, कसले DNA report, कुणाचे DNA report? यावरती अर्जुन सांगायला लागतो सगळ्यांना की मुळातच मधुभाऊंना शंका आहे की प्रिया म्हणजे तन्वी ही तन्वी नाहीच आहे. आणि ज्या वेळेला मधुभाऊ माझ्याकडे हे रिपोर्ट आणून दिले तेव्हा त्यांनी सांगितलं की आश्रमातली वेगळीच मुलगी तन्वी आहे. प्रतिमा कल्पना सांगायला लागते, काय चाललंय, मला खरंच काही कळत नाहीये, तुझं काय चाललंय? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हो म्हणजे ज्या वेळेला मधुभाऊ आश्रमात गेले तेव्हा त्यांची 2 गाठोडी गायब होती. मधुभाऊंची 2 गाठोडी गायब होती, पण ती 2 गाठोडी गायब असताना एक प्रियाचं आणि एक त्या मुलीचं, आणि त्या मुलीचे आणि रविराजांचे DNA sample आता इकडे मी म्हणजे मधुभाऊंनी चेक करायला माझ्याकडे दिले होते, मी ते दिलेत आणि त्याचे रिपोर्ट आलेले आहेत. कल्पना म्हणायला लागते, म्हणजे काय, ही आता तन्वी ही आपली तन्वी नाहीच आहे. यावरती आता इकडे सगळेच जण हादर. तोपर्यंत तिकडे आता पूर्णाजी येते. पूर्णाजी म्हणते, काय चाललंय, मला तर खरंच काही कळत नाहीये. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, पूर्णाजी म्हणजे प्रिया ही तन्वी नव्हतीच कधी, आपण तिच्यावरती खोटा आंधळा विश्वास ठेवला.
आंधळा विश्वास ठेवून आता आपण खूप मोठी चूक केलेली आहे. पूर्णाजी म्हणते, देवा, अजून काय बघायचं बाकी? त्यावरती आता इकडे मधुभाऊ येतात, जावई बापू, रिपोर्टचं काय झालं? यावरती अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊ, हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत, पण आता तुम्ही सांगाल का की हे नक्की कुणाचे रिपोर्ट होते, हे कुठून आले होते? त्यावरती मग आता इकडे सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला मधुभाऊ एक्सप्लेन करतात, प्रत्येकाच्या पायाखालची जमीन आणि मधुभाऊ सांगायला लागतात, त्याच्यावरचं नाव बघा. मग अर्जुन ज्या वेळेला नाव बघतो त्यावरती आता इकडे सायलीचं नाव असतं आणि आता रविराजांचं नाव असतं. सायली म्हणते, काय आहे हे? यावरती आता चैतन्य सांगायला लागतो, हो सायली वहिनी याच खऱ्या तन्वी आहेत. मुळातच मधुभाऊंना शंका आली होती. त्यांनी आता मला आधीच सांगितल्या होत्या काही गोष्टी आणि त्यानंतर त्यानुसार सगळी प्रोसिजर करून मी हे सगळी नावं टाकून आणलेली आहेत आणि हे सॅम्पल मी स्वतः तिकडे अर्जुनने सांगितल्यावरती गेलो होतो आणि तेव्हा तिकडून चेक करून आणले. प्रताप म्हणतो, मग मागच्या वेळेला प्रियाचे आणि आपल्या रविराजांचे DNA sample केले ते? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो चैतन्य, ती सुद्धा गोष्ट समोर आलेली आहे. त्यावेळेला सुद्धा खूप मोठा स्कॅम झाला होता, कारण तिकडे पैसे दाबून DNA report manage करतात आणि त्याचमुळे यावेळेला मी कोणत्याही प्रकारची रिस्क घेतली नाही. रविराजांच्याच ओळखीने, त्यांच्याच माणसांच्या ओळखीने स्वतः तिथे ठाम थांबून मी रिपोर्ट घेऊन आलेलो आहे. असं म्हटल्यावर ती प्रत्येकाच्या पायाखालची जमीन हादरते. अस्मिता म्हणते, काय म्हणजे ही प्रिया इतकी खोटारडी होती आणि म्हणूनच तर सायलीच्या गोष्टी प्रतिमा आत्यासोबत आणि रविराजांच्या सोबत मॅच होत होत्या. म्हणजे ही खोटारडी प्रिया आता आपल्या घरात घुसली खोटी तन्वी बनून. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, मधुभाऊ काय बोलताय? मधुभाऊ सांगतात, हो जावई बापू, मी ज्या वेळेला आता तुम्ही आश्रमात आला होता त्यावेळेला चित्र बघत असताना प्रतिमा ताई बोलल्या होत्या की हे माझ्या तन्वीचं चित्र आहे. पण मी नंतर साऊबाळाची वही बघितली तर साऊबाळाच्या वहीवरती ती चित्र होती. आता मात्र पूर्णाजी रडायला लागते, मधुभाऊ काय आणि किती तुमचे आभार मानू, आमची खरी तन्वी आम्हाला दिल्याबद्दल. आता इकडे अश्विनला तर कळतच नसतं हसावं की रडावं. त्यानंतर पूर्णाजी सायलीकडे येते. सायली बाळा, मला प्रत्येक वेळेला वाटत होतं की तू माझ्या प्रतिमाची झलक आहेस. प्रतिमाची झलक मला तुझ्यात दिसत होती, पण मी प्रत्येक वेळेला ते इग्नोर केलं. पण आज मधुभाऊंनी माझे डोळे उघडलेत आणि हे सगळं सिद्ध झालंय. आता हे सत्य सुभेदारांना समजलं असलं तरी किल्लेदारांना समजणं अजूनही बाकी असतं आणि एक समजण्यासाठी रविराजांना आता इकडे पूर्णाजीने बोलवलेलं असतं. पूर्णाजीने रविराज आणि प्रतिमाला बोलवल्यावरती ज्या वेळेला सायलीचं सत्य आता त्यांच्यासमोर येणार त्यावेळेला नक्की पुढे काय घडणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.